सेनगाव तालुक्यातील बन गावातील फाट्याजवळ सार्वजनिक रोडवर शासनाचा महसूल बुडवून रेतीची चोरटी वाहतूक करणाऱ्या टिप्पर चालकावर सेनगाव पोलिसांनी धडक कारवाई केली आहे. दिनांक अठरा डिसेंबर रोजी रात्री अकरा वाजता सदरची कारवाई करण्यात आली. आरोपी हा अशोक लेलँड कंपनीच्या पिवळ्या रंगाच्या विना नंबरच्या टिप्परमधून विनापरवाना बेकायदेशीररित्या स्वतःच्या फायद्यासाठी शासनाचा महसूल बुडवून रेतीची चोरटी वाहतूक करीत असताना मिळून आला. तर या प्रकरणी सेनगाव पोलीस ठाण्यात फिर्यादी दीपक साहेबराव मस्के, सहाय्यक पोलीस निरीक्षक, पोलीस स्टेशन सेनगाव यांच्या फिर्यादीवरून आरोपी विठ्ठल लिंबाजी नागरे, टिप्पर चालक मालक, राहणार कापडसिंगी यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अडीच ब्रास रेतीसह सात लाख बारा हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला. या प्रकरणाचा तपास सेनगाव पोलीस स्टेशनच्या वतीने करण्यात येत आहे.